हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आजचा विषय असा आहे की आज चाललो आहे आम्ही नवगावच्या पक्तीवर. तर मी फर्स्ट टाईमच चाललो असा आणि बघूया, म्हणजे आता ॲक्च्युली बघायलाच जायचं आहे, तर पुढं काय होतं ते बघू. घेतलं तर घेऊ, पण काय भरोसा नाही. आणि मी फर्स्ट टाईम चाललो नवगावच्या इथे, नवगावच्या पक्तीवर. आणि आता ब- म्हणजे सकाळ सकाळ बोट आल्यात, तर आमचे एक सर त्यांना कॉल आला की बोट आल्यात, तर बघूया कुठली काय कशी काय मच्छी आली ती. तर हा एक असा मिनी ब्लॉग टाईप असेल, तर एन्जॉय करा. आणि जर हा व्लॉग आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटूया डायरेक्ट आपण नवगावच्या पक्तीवर.
नवीन बांधले कुठला सगळा हा पूर्ण होता एवढा समुद्राचा लाट आली का काय आहे किती आली भरून.
आता नवगावच्या पक्तीवर आलो आहे आणि इथे फुल गर्दी आहे, तर दाखवतो कसं काय विषय असतो इकडे. मी पण फर्स्ट टाईमच आलो असं, बघूया. बघू शकता किती गर्दी आहे इकडे, प्रत्येक ठिकाणी बोली लावायला. समोरचा वाटा आता बावीसशेला चाललाय आणि आता इथे गर्दी वाढत चाललंय. असले दोन खरेदी केली आता बावीसशे बावीसशेला. तर अठराशे भाव चालू आहे.
झाला तर कोण ना वाढवाला भरू काय एकोणीसशे. मग आता कोण बोली पण करायला कोण नाही. किती?
तीन
तीन हजार. ती बोलते तीन हजार बोलते.
केली नाही हो, बोलतायत बोलतायत. साडे सोळाचा चालला याच्यावर भाव.
हो हो, ते आता घरी आल्यावर मोजव.
मावशी घे चल आता दोन हजार. कोण ना आता, कोण ना घ्या, बरोबर आहे घ्या, असू द्या घ्या, बरोबर आहे घ्या, असू द्या आता कोण नाही घ्या.
ए मावशी भर, मावशी देतच बावीसशेला.
तेवीसशे चल, तुझं नाही माझं नाही, तेवीसशे बरोबर आहे, तेवीसशे.
आता तेवीसशे घ्या, तेवीसशे घ्या. अहो घ्या, अहो अहो अठराशे वरून तेवीसशे वर आम्ही चाललो, कोण ना वाढवायला. घ्या चला घ्या, हो घ्या माव मावशी भर, चल भर. तेवीसशे तेवीसशे तेवीसशे. नाही ना मावशी, नाही ना मावशी, नाही ना मावशी, तेवीसशे हो.
हे त्या तेवीसशे भर चल याच्यात.
आता हा वाटा तेवीसशेला घेतला. एक वीस का पंचवीस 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 एक पापलेट आहेत त्याच्यात, गलेट आहेत. तेवीसशेला भेटला.
नाही बारकी आहे आणि
फर्स्ट टाइम बोली लावली मी पण, होऊ दे खर्च भेंडी. आता हा वाटा दोन हजारला घेतलाय. मावशी दोन हजार ना आता? अरे दोन हजार बोललीस मावशी, मावशी दोन हजार बोललेला. साठी पापलेटासाठी पंधराशे. आता पंधराशे भाव चाललेला, तर आम्ही आता सोळाशे केले आहेत यांच्यासाठी. तर बघूया पुढे. तर सोळाशेचा भाव चाललेला, तर त्यांना दोन हजार पाहिजे, तर आम्ही अठराशे केले आहेत.
सोळाशे वर दोन हजार केले, आम्ही दोनशे वाढवले ना. अठराशे अठराशे बरोबर आहे, अठराशे बरोबर आहे.
तर अठराशेला फायनल झालंय. तर एवढे पापलेट आहेत बघू शकता.